नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी चॅनल आपण बाळाच्या विकासातील भरपूर उपयुक्त माहितीचे व्हिडिओ चॅनलवरती पाहिलेले आहेत. आज आपण लहान मुलांच्या आहारामध्ये पावसाळ्यात कोणकोणते पदार्थ द्यावे, ते कशा पद्धतीने देता येतील आणि त्याचे काय फायदे आहेत याबद्दल सविस्तर माहिती पाहूया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पहा, म्हणजे कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याकडून राहणार नाही. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ चॅनलवरती पाहत राहण्यासाठी Sujan Sangopan या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबत असणारे बेल बटन दाबायलाही विसरू नका. त्यासोबतच या चॅनलवरील उपयुक्त माहितीचे व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणी, नातेवाईकांना शेअर करा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करायलाही विसरू नका. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पावसाळ्यामध्ये अन्नपदार्थांवरती माशा, कीटक बसणं, पदार्थांना बुरशी लागणं किंवा अस्वच्छ ठिकाणी अस्वच्छ हाताने तयार केलेल्या पदार्थांमधून जंतुसंसर्ग होऊ शकतो आणि यामुळे गंभीर आजार होऊ शकतात. लहान मुलांना दूषित अन्नपदार्थांमुळे कॅल कॉलरा, गॅस्ट्रो, हगवण, पोटदुखी, उलट्या होणं असे त्रास होतात. लहान मुलांना पावसाळ्यामध्ये अस्वच्छ ठिकाणी बनवलेले बाहेरील पदार्थ देणं टाळा. आहारामध्ये नियमितपणे ताजे, घरी बनवलेले, स्वच्छ बनवलेले आणि शिजवलेले पदार्थ कोमट स्वरूपात द्या. पावसाळ्यातील थंड वातावरणामुळे मुलांना शरीरात उष्णता आणि ऊर्जा निर्माण करणारे पदार्थ द्या. पावसाळ्यामध्ये नियमित आहारामध्ये सूप दिल्याचा फायदा दिसून येतो. सूप पौष्टिक, पचनास हलके आणि पचन सुधारण्यासाठी मदत करतं. वेगवेगळ्या भाज्या, कडधान्य किंवा चिकन, मटन सूप नियमित येणारे सर्दी, कफाचे, श्वसनासंबंधीचे त्रास नियमित सूप घेतल्याने कमी प्रमाणात होतात. ताज्या घरी बनवलेल्या आणि कोमट स्वरूपातील खीर नियमित दिल्यानेही फायदा होतो. खीरमधून दूध, दुधाची साय, ड्रायफ्रूट, तूप, धान्य, केशर, जायफळ, वेलची, गूळ असे पौष्टिक पदार्थ दिले जातात. बाळाला खीर हा पूर्ण आहार म्हणूनही देऊ शकतो. खीर पचनास हलकी असते, पौष्टिक असते आणि भरपूर पोषणतत्व यातून मिळायला मदत होतात. शिवाय मुलंही आवडीने खातात. पौष्टिक असल्याने मुलं पोटभर खातात. रव्याची खीर, गव्हाची खीर, शेवयाची खीर, तांदळाची खीर, ओट्सची खीर, नाचणी, रताळे, भोपळ्याची खीर असे वेगवेगळे प्रकार आपण देऊ शकतो. पावसाळ्यात नियमित ड्रायफ्रूट आणि मसाले दिल्याने फायदा होतो. ड्रायफ्रूट आणि मसाले प्रकृतीने उष्ण, रोगप्रतिकारशक्ती वाढवणारे आणि भरपूर पोषण तत्वांनी युक्त असतात. पावसाळ्यात रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी सर्दी, कफ सारखे कोणतेही त्रास टाळण्यासाठी वेगवेगळे काढे देऊ शकता. हळद आणि दुधाचा काढा, अद्रकचा काढा, तुळशीचा काढा असे वेगवेगळे काढे तयार करून लहान मुलांना शक्यतो संध्याकाळच्या वेळी अर्धा कप पिण्यासाठी द्या. लहान मुलांना आहारामध्ये पुरेशा प्रमाणात द्रवपदार्थ आणि पाणी मिळणं गरजेचं असतं, म्हणजे पचन व्यवस्थित राहण्यास मदत होते. मुलांना फळं, भाज्या देताना ती व्यवस्थित स्वच्छ धुवून आणि शि मगच द्या. पावसाळ्यात वेगवेगळ्या पदार्थांमधून नियमित दिल्याचा फायदा होतो. मुलांना कडधान्य द्यायचे असतील तर ते घरी मोड आणून ताजी शिजवून द्या. कडधान्यांना जास्त प्रमाणात मोड आले तर त्यावरती बुरशी चढू शकते, याची काळजी घेणे गरजेचं असतं.
गहू, ज्वारी, बाजरी, डाळी, कडधान्य, तूप, गूळ, मध, फ्रूट, मसाले, तीळ, जवस, शेंगदाणे, अद्रक, लसूण हे पदार्थ नियमित आहारामध्ये दिल्याने फायदा होतो. मुलांच्या आहारामध्ये पालेभाज्या, फळभाज्या, फळे मिठाच्या पाण्यात स्वच्छ धुवून मगच द्या. पावसाळ्यामध्ये भाज्यांना चिखल लागून त्यावरती जंतुसंसर्ग होऊ शकतो. बाळाचं पचन सुधारण्यासाठी आहारामध्ये नियमितपणे ओवा, जिरे, सुंठ, ज्येष्ठमध, खडीसाखर, लवंग, बडीशेप, जवस दिल्याने फायदा होतो. मुलांची रोगप्रतिकारशक्ती वाढण्यासाठी व्हिटॅमिन सी पुरेशा प्रमाणात मिळणंही गरजेचं असतं. त्यामुळे आहारामध्ये व्हिटॅमिन सी युक्त फळं नियमित द्या. पावसाळ्यात आहारामध्ये योग्य प्रमाणात मटण, चिकन याचे सूप आणि अंडे नियमितपणे दिल्याने रोगप्रतिकारशक्ती वाढायला आणि पुरेसं पोषण मिळायला मदत होते. पावसाळ्यात होणारे सर्दी, कफ आणि पचनासंबंधीचे त्रास सूप नियमित घेतल्याने कमी प्रमाणात होतात. बाळाला बाहेर तयार केलेले अन्नपदार्थ द्यावे लागत असतील तर ते ताजे, व्यवस्थित शिजवलेले, गरम आणि पौष्टिक, पचनास हलके असतील याची काळजी घेणं गरजेचं असतं. म्हणजे कोणत्याही प्रकारचा जंतू संसर्ग व्यवस्थित शिजवून आणि गरम, स्वच्छतेची काळजी घेऊन बनवलेल्या पदार्थांमध्ये होण्याची शक्यता खूप कमी होते. आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच मदत करणारा ठरला असेल. पावसाळ्यामध्ये लहान मुलांची कशी काळजी घ्यावी, आहारामध्ये कोणते पदार्थ देणं टाळावं, नवजात बाळाची पावसाळ्यात कशी काळजी घ्यावी, त्यासोबतच पावसाळ्यामध्ये मुलांना कोणते आजार होण्याची शक्यता जास्त असते याबद्दलचीही सविस्तर माहितीचे व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि शेअर करायलाही विसरू नका. परत भेटूया अशाच उपयुक्त माहितीसह. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.